Lights! The only a Jupiter is more than more! Style more! More, more, more! Storage too is even more! The only new Jupiter is more than more! Introducing the all new, -new, -new TVS Jupiter! India Kannaya! Zaba! Ekua! Adhikam! Beshi, chasta, adhika! Vadu, beshi. बघा मी शिवसेनेमध्ये काम करतो एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो नक्की मला असं वाटत असणार की माझ्या पक्षाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे पण तो जो निर्णय आहे ते नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब स्वतः आम्ही एकनाथ शिंदेसाहेब आणि घेतील पण मला मला जर विचारलं मी शिवसेनेचा म्हणून तर ते माझे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि काय पद्धतीनं शिवसेना आम्ही पुढे नेऊ शकतो धनुष्यबाणाची हे जिथं कुठं वंदनीय बाळासाहेब असतील त्यांना बघून देखील समाधान वाटेल नेऊ शकतो धनुष्यमाणाची हे जिथं कुठं वंदनीय बाळासाहेब असतील त्यांना बघून देखील समाधान वाटेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची आपल्याला आठवत असेल मी निवडणुकीचा ज्यावेळी फॉर्म भरला त्याचवेळी मी असं सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येणार आहे कारण माननीय एकनाथजी शिंदे देवेंद्रजी आणि अजितदादांनी केलेली जी विकासात्मक घोडधोड आहे त्याच्यातनं आम्हाला जनता फार मोठ्या पद्धतीनं मतदान करेल हे मी ऑलरेडी सांगितलेलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही दोनशेच्या पुढं गेलेलो आहोत आम्ही फक्त दोनशे पारची घोषणा केली नव्हती तर दोनशे पार, पार आम्ही करून दाखवलेले आहेत आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील एक जागा फक्त मागे पुढं चाललेली आहे परंतु चारी जागा म्हणजे मी सतराव्या फेरीनंतर जवळजवळ तीस हजार मतांना पुढं आहे पोस्टलला बावीसशेपैकी सतराशे मतं मला पडलेली आहेत त्याच्यानंतर स्कॅनिंगची जी मतं आहेत त्यातली देखील सत्तर टक्के मतं ही मला पडलेली आहेत त्याच्यानंतर अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांचं जे मतदान आहे त्याच्यामध्ये देखील सत्तर टक्केपेक्षा जास्त महायुती आहे माझे मोठे बंधू राजापूरला निवडणूक लढवत आहेत ते देखील मोठ्या फरकानं लिडलं आहे तिकडे योगेश कदम देखील लिडलं आहे शेखर निकम देखील लिडला आहे आणि गुहागरची जागा देखील आम्ही अपेक्षित धरलेली आहे पण ओवरऑल कोकणामध्ये पुन्हा एकदा कोकण हा वंदनीय बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाचा आणि महायुतीचा आहे हे सिद्ध होतं आहे यंदा कोकणात नवीन इतिहास घडला आहे सिंधुदुर्गमध्ये दोन बंधू आणि रत्नागिरी जिल्ह्यात दोन बंधू या नवीन घडामोडीकडे कसे पाहतात आपण याचं उत्तर मी निकाल झाल्यानंतर देणार आहे कारण काही गोष्टी या पाच वर्षामध्ये मी राजकारणात नव्यानं शिकलेलो आहे राजकारण किती हीन दर्जाच्या जा पातळीवर जाऊ शकतं हे पाच वर्षात मी अनुभव घेतलेला आहे त्याच्यामुळं अधिकृत निकाल जाहीर झाल्यानंतर मी काही गोष्टी नक्की बोलणार आहे ज्या तुम्हाला ब्रेकिंग असतील मला असं वाटतं की हे प्रेम रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातल्या जनतेचं आहे हे प्रेम रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेचं आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की आम्हाला दोन्ही भावांना दोन मतदारसंघामधनं जनतेनं स्वीकारलेलं आहे नंतरची पत्रकार परिषद मी स्वतः घेणार आहे नक्कीच आहे की तमाम बहिणींना मी मनापासून धन्यवाद देतो लाडक्या बहिणींना त्यांनी देखील आमच्या विजयामध्ये दे फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे आणि मी पहिल्या दिवसापासून सांगतो ज्या ज्यावेळी मी पत्रकार परिषदा मुंबईमध्ये देखील घेतल्या की तीन नेते जे आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने एकनाथजी शिंदेसाहेब असतील यांचा एक्साईज डायरेक्ट लोकांबरोबर होता ते काय फेसबुक लाईव्हवर नव्हते दुसरं देवेंद्रजींचा देखील एक्साईस हा अतिशय लोकांपर्यंत असतो आणि तिसरे जे अजितदादा आहे ते ॲडमिनिस्ट्रेशनवर प्रकट ठेवून आहेत त्याच्यामुळं तिघांची जी युती आहे ही अतिशय महत्त्वाची होती आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारनं आम्हाला जे सहकार्य केलं होतं नरेंद्र मोदी साहेब असतील त्याच्यानंतर अमित शहा साहेब असतील नड्डा साहेब असतील यांचं देखील या विजयामध्ये फार मोठं योगदान आहे भाजप हा मोठा पक्षाला दिसत आहे शिवसेनेकडून देखील बघा मी शिवसेनेमध्ये काम करतो एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो नक्की मला असं वाटत असणार की माझ्याच पक्षाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे पण तो जो निर्णय आहे ते नरेंद्र मोदी साहेब अमित शाह साहेब स्वतः आम्ही एकनाथ शिंदेसाहेब आणि घेतील पण मना मला जर विचारलं मी शिवसेनेचा म्हणून तर ते माझे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि काय पद्धतीनं शिवसेना आम्ही पुढं नेऊ शकतो धनुष्यबाणाची हे जिथं कुठं वंदनीय बाळासाहेब असतील त्यांना बघून देखील समाधान वाटलं मला मुस्लिम समाजाला देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत मतदारसंघातल्या सगळ्याच धर्माच्या लोकांना मला धन्यवाद दिले पाहिजेत परंतु मी सुरुवातीपासून सांगत होतो की मुस्लिम बांधवांचा जो गैरसमज होता तो दूर आम्ही करू तो फार मोठ्या प्रमाणात आम्ही करू शकलो नाही हे मतं म मोजणीतल्या देखील दिसते परंतु माझ्याबरोबर काम करणाऱ्या मुस्लिम कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं म्हणून आम्ही वीस पंचवीस तीसवर राहिलो नाही आम्ही बऱ्यापैकी मतं पुढे नेऊ शकलो आणि हळूहळू आता पुन्हा एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्याला मुस्लिम बांधवांमधला देखील गैरसमज दूर झालेला दिसेल आणि सगळ्यातही रत्नागिरीच्या दृष्टीनं महत्त्वाची गोष्ट होती की ज्या लोकांनी असं एक षडयंत्र करून मला हिंदू द्वेष्ट ठरवण्याचा प्रयत्न केला होता त्याला हिंदू कम्युनिटीनं जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे त्याच्यामुळं त्यांनी जे कोणी केलं होतं त्यांनी तरी आता स्वतःची राजकीय पात्रता ओळखली पाहिजे लायकी ओळखली पाहिजे असं माझं मत आहे पाचव्यांदा आमदार होत्या काय भावना आपल्या नाही चांगलंच आहे ना नशिबामध्ये पाचव्यांदा आमदार होईन किंवा एकदा तरी आमदार होईन असं वाटलेलं नव्हतं परंतु हे रत्नागिरीकरांचे उपकार आहेत परंतु मगाशी जसं मी सांगितलं तसं सा की या पाचव्या टर्मच्या अगोदर अनेक अनुभव आलेले आहेत त्याच्यामुळं आता उद्यापासून आमदार झाल्यानंतर किंवा मला जर पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये जर संधी मिळाली तर आता आपलं कोण आहे परकं कोण आहे हे बघूनच काम करावं लागेल नाही मी तुम्हाला माहिती असेल मी ज्यावेळी त्यांना पहिल्यांदा पराभूत केलं त्यावेळी देखील त्यांच्यावर मी टीका केली नाही कारण शेवटी हा माझ्यावरचा आईवडिलांचा संस्कार आहे कारण आज त्यांचा पराभव होताना मला दिसतोय पण त्यांच्या मुलांना काय वाटत असेल त्यांच्या पत्नीला काय वाटत असेल त्यांच्या घरातल्यांना काय वाटत असेल असा भावनिक विचार मी करणार आहे माझी लढाई संपली निकाल कौल मतदारांनी दिला त्याच्यामुळे त्यांच्या भविष्याच्या राजकीय वाटचालीसाठी देखील त्यांना शुभेच्छा आहेत पण त्यांनी सवंगडी नेमताना किंवा सहकारी स्वीकारताना फार तोलून मापून स्वीकारावे हा माझा त्यांचा त्यांच्यापेक्षा वयानं जरी लहान असलो तरी माझा त्यांना सल्ला आहे महाविकास आघाडीचा काही नेत्यांचा आदृश्य आपल्याला हात होता का पाठी महाविकास आघाडीमधील काही नेते एवढे माझे कार्यकर्ते आणि शिवसैनिक हे कमकुवत नाहीत मी कोणाच्या अदृश्य शक्तीवर जिंकू शकतो ही माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आहे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली मेहत मेहनत आहे आणि ज्यावेळी उदय संकट येतं त्यावेळी रत्नागिरीकर काय करतात हे पुन्हा एकदा महाराष्ट्राला आणि देशाला दिसलेलं मतदार ज्या पद्धतीनं न, न बाहेर पडता जे प्रचाराला कधी तुम्ही जर रत्नागिरी शहरातलं मतदान बघितलं असेल तर मोहल्ल्यांमध्ये झालेलं मतदान ठीक आहे पण प्रत्येक बूथवर मी प्लसमध्ये आहे रत्नागिरी शहरानं देखील मताधिक्य दिलेलं आहे आणि ग्रामीण भागात तर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये चार हजार साडेचार हजार पाच हजारचं मताधिक्य आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की हे सगळे जे उपकार आहेत हे रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातल्या मतदारांचे उपकार आहेत